मेंगाणे परिवारात गेल्या 100 वर्षापासून सिद्धेश्वर यात्रेनिमित्त दीपोत्सव परंपरा. श्री शिवयोगी सिद्धेश्वर मानकरी आणि श्री सिद्धेश्वर कुलदैवत असलेल्या विविध जाती धर्मातील भक्तांच्या कुटुंबामध्ये मंगळवार 9 जानेवारीपासून 5 दिवसांच्या नंदादीपाचे पूजन करण्यात आले. श्री सिद्धेश्वर यांचा उपवास व आराधना करून 5 दिवसांच्या दिव्यांचे पूजन केले जाते. नवरात्र उत्सवाप्रमाणे श्री सिद्धेश्वर यात्रा उत्सवासाठी घरात रंगरंगोटी, स्वच्छता करणे आदी लगबग गेल्या आठवड्यापासून मानकरी व मेंगाणे यांच्या घरात व श्री सिद्धेश्वरांना कुलदैवत मानत असलेल्या अनेक कुटुंबियांच्या घरात सुरू होता. उत्तर कसबा बाळीवेस येथील मेंगाणे परिवारामध्ये गेल्या 100 वर्षापासून मकर संक्रांतीनिमित्त श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मेंगाणे वाड्यात दिवे घालण्याची परंपरा आहे. मेंगाणे परिवाराच्या वतीने दरवर्षी यात्रेच्या आधी 11 जानेवारीला दिवे बसवले जातात आणि श्री सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी व नागफणी नंदीध्वजाचे मानकरी आणि भक्तांना मेंगाणे परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आमंत्रण असते व प्रसाद अर्पण करण्याचा मान मेंगाणे परिवाराकडून असतो. श्री सोमनाथ मेंगाणे यांचा नंदीध्वज पेलण्याचा 9वा वर्ष व चौथ्यांदा मान मेंगाणे घराण्याला मिळालेला आहे. या दिवशी मेंगाणे परिवारातील सर्व महिला भगिनी प्रसादाचे नैवेद्य बनवतात व सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी यांना वाड्यात आरतीने औक्षण करून स्वागत केले जाते. यांना नैवेद्य अर्पण करून त्यांना सत्कार केला जातो. ही परंपरा गेल्या 100 वर्षापासून मेंगाणे परिवार करीत आहेत. यावेळी राजशेखर हिरेब्बू, जगदीश हिरेब्बू, मनोज हिरेब्बू, नागफणी नंदीध्वजाचे मानकरी सोमनाथ मेंगाणे, केदार मेंगाणे, कैलास मेंगाणे यांच्यासह मेंगाणे परिवारातील सर्व महिला भगिनी, सर्व सदस्य उपस्थित होते.
शिवयोगी सिद्धारामेश्वरच्या यात्रेपूर्वी मानकरीच्या घरी देवी बसवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आज फडीचे जे मानकरी आहेत सोमनाथ मेंगाणे परिवार यांच्या घरी आज हिर्याबू यांना बोलून पादपूजा करून महाप्रसाद देऊन आजच्यापासून हा धार्मिक कार्यक्रम यांच्या घरी सुरुवात झाली.
मी कैलास मल्लीनाथ मेंगाणे. आज आमच्या इथे मेंगाणे परिवारात जत्रेच्या अगोदर 2 दिवस दिवे घालण्याची पद्धत आहे. ही परंपरा गेल्या 125-150 वर्षापूर्वीपासूनची आमच्याकडे ही परंपरा आहे. आजच्या दिवशी आम्ही या यात्रेचे मानकरी हिरेब्बू, हब्बू आणि नागफणी नंदीध्वजाचे मानकरी यांना इथं घरात बोलवून त्यांचं औक्षण करून त्यांना प्रसाद देऊन त्यांचा नंतर यथोचित सत्कार करतो. यावेळेला आमच्या घरातील सर्व महिला, सर्व आमचे बंधू, माझे मोठे बंधू केदार मेंगाणे, सोमनाथ मेंगाणे, किरण मेंगाणे, प्रकाश मेंगाणे, योगेश मेंगाणे आणि आमची मुलं मनीष, विश्वराज, जयराज, साई, वैभव, ओम हे सर्व मुलं, आमचा सोहम, हे सर्व मुलं उपस्थित होतात. अगदी भक्तिभावानं आणि हिरिरीनं हे पोरं काम करत असतात. आमच्या इथं गेले महिना दीड महिना झाला त्यांचा नंदीध्वजाचा सरावसुद्धा चालू आहे. आता आमच्या घरात अगदी सहावा सातवा वर्षाचा मुलगा सुद्धा नंदीकोल घेऊन फिरत असतं. म्हणजे एवढं आमच्या घरात पहिल्यापासून नंदीदेवाचं आमच्याकडे एक हे आहे, भक्ती आहे. आणि आमच्या घरात नागफणी नंदीदेव पकडण्याचा ह्या वेळेला आमच्या घरात चौथ्यांदा मान आहे. पूर्वी माझे आजोबा मुत्तप्पा मेंगाणे पकडत होते, त्यानंतर माझे मोठे काका सिद्धरामप्पा मेंगाणे, त्यानंतर जगदेवप्पा मेंगाणे. आता आता सध्या आमचे थोरले बंधू ज्यांच्याकडे हा मान आठवा वर्ष आहे, सोमनाथ जगदेवप्पा मेंगाणे यांच्याकडे हा मान आहे. हा अशीच सिद्धरामेश्वरांची भक्ती आणि सेवा आमच्याकडून घडत राहो हीच श्री सिद्धरामेश्वराचरणी मी प्रार्थना करतो.